नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ताच आपण शेडवर आलो आणि आपल्या सकाळीच कोंबड्या सोडलेल्या होत्या. तर आजचा प्रमुख कारण म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा, आज आपण आणलेले खूप सारी कोथिंबीर आणि <clears throat> असे पालक पालभाजे पण आहेत त्याच्यात. तर आज ते आपण कोंबड्यांना देणार आहे आणि त्याचे आपण फायदे जाणून घेणार आहेत. तर आता आपण शेडमध्ये आलो आहे आणि आपल्या पिल्ल्यांना पण देणार आणि या कोंबडीला आपल्याला व्हिटॅमिन ईची कमी झालेली आहे म्हणून तिची मान वाकडी होत आहे. <clears throat> ही बघा तिकडे गे आता सोडली तिला आपण सकाळी, कारण की ती सगळ्या कोंबड्या तिला मारतात. ही बघा आपली पिल्ल्यांची ग्रोथ चांगली आहे. ही पंधरा दिवसाची पिल्ले आहेत आपल्याकडे, पंचवीस ते तीस पिल्ले आहेत. आता आपण बाहेर आलो आहे. चला आता तुम्हाला दाखवतो कसे प्रकारे तुम्ही कोथिंबीर आपल्या कोंबड्यांना देऊ शकता. तर सर्वात प्रथम <clears throat> तुम्ही कोथिंबीरला स्वच्छ धुवा आणि त्याच्यातली थोडी खराब पण असू शकते, कारण की आपण वेस्ट आणतो, खराब काढून टाका. <clears throat> अशा प्रकारे मी साफ करून ठेवलेली होती. मग तिला छोटे छोटे चिरून कोंबड्यांना द्या, बघा किती आवडीने खातात. याचे फायदे तुम्हाला सांगतो, सहज उपलब्ध आणि स्वस्त आपल्याला मिळते, कारण मार्केटमध्ये वेस्ट भाजीपाला असतो त्याच्यामुळे सहज उपलब्ध होते. मेन म्हणजे पचन सुधारते आपल्या कोंबड्यांचे आणि को कोंबड्याचे नैसर्गिक पचन सुधारण्यासाठी गुणधर्म असतात कोथिंबीरमध्ये आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते, कारण कोथिंबीरमध्ये जीवनसत्वे असतात जसे की व्हिटॅमिन सी आणखी काही असतात <clears throat> आणि रक्तशुद्धीकरण खूप चांगल्या प्रकारे करते, कारण <clears throat> करण्याचे काम करते आणि आरोग्यावर परिणाम होत नाही. औषधी गुणधर्म आहेच त्याच्यात. कोथिंबीरमध्ये ऑक्टोबॅक्टेरियल आणि ऑटोफंगल गुणधर्म असल्यामुळे कोंबड्यांना पोटाचे विकार, जंतूसारख्या त्रासांपासून बचाव होतो आणि अंड्यांची दर्जा देखील वाढते. अशा प्रकारे खूप सारे फायदे आहेत कोथिंबीर देण्याचे. जास्ती प्रमाणात देऊ नका, हप्त्यातून एकदा दिली तर ठीक आहे. याच्याने आपल्याला खूप फायदा होणार आहे आणि मेन म्हणजे आपला खाण्याचा खर्च वाचणार आहे. रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्याच्यात व्हिटॅमिन सी असतो, त्याच्यामुळे आपल्याला खूप खूप म्हणजे खूप बेनिफिट होणार आहे. तर आपल्या कोंबड्यांची क्वालिटी पण बघा, प्युअर गावरान अशी क्वालिटी आहे आपल्या कोंबड्यांची, किती आवडीने खातात बघा. तुम्ही त्यांना सकाळीच द्या आणि अंड्यांची दर्जा सुधारते, अंडी पण <clears throat> चांगल्या क्वालिटीचे आपल्याला भेटू शकतात.
किती आवडीने खात तुम्ही बघू शकता. रक्तशुद्धीकरण क केल्याने आरोग्यावर चांगले परिणाम होतात आणि त्यांना दुसरी बिमारी लागू नाही शकत. आता आपण पिल्ल्यांना पण आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही आपली पाच ते सहा दिवसाची पिल्ली आहे, त्याच्यात यांना पण आपण थोडीशी टाकू. आणि आपण वॉटरसाठी छोटे भांडे आणले होते, कारण की डिशमध्ये आपल्याकडे एकच वॉटर फीडर होता, त्याच्यामुळे आपण <clears throat> पाच आणलेले आहेत अर्ध्या लिटरवाले. आता हे बघा किती आवडीने खात आहेत आपले पिल्ले. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे आपण <clears throat> अर्ध्या लिटरवाले पाण्याचे वॉटर फीडर आणलेले होते. तर आजची व्हिडिओ कशी वाटली?